हॅलो फ्रेंड्स, तर आज आपण पाहणार आहोत पावभाजी रेसिपी. त्यासाठी लागणाऱ्या सर्व भाज्या मी अशा पद्धतीने छोट्या छोट्या कट करून घेतल्या आहेत. भाज्या कट केल्यानंतर त्या सर्व मी स्वच्छ पाण्याने एकदा धुवून घेतलेल्या आहेत. त्यानंतर कुकरमध्ये ते आपल्याला वा एक चार पाच शिट्ट्यांमध्ये शिजवून वाफाळून घ्यायच्या आहेत. त्या घेतल्यानंतर अशा पद्धतीने ग्राइंडरने आपण मस्तपैकी छान भाज्या बारीक करून घ्यायच्या आहेत. त्यानंतर एका कढईत मी तेल तापवायला ठेवलं होतं, त्यामध्ये आलं लसूण पेस्ट टाकली. त्यानंतर एव्हरेस्टचा पावभाजी मसाला टाकला आणि घरात जे जे अवेलेबल मसाले आहेत ते सर्व मी त्यामध्ये ॲड करून घेतले आहेत. मसाले ॲड केल्यानंतर ते मस्त परतवून घ्यायचे आहेत. ते परतल्यानंतर त्यामध्ये आपल्याला आपण ज्या भाज्या बारीक करून घेतल्या होत्या ग्राइंडरने त्या सर्व भाज्यांचं काय करायचं मिश्रण त्यामध्ये ॲड करायचं आहे. ते मिश्रण ॲड केल्यानंतर भाज्या शिजवलेलं पाणीसुद्धा आपण फेकून न देता तसंच त्यामध्ये पुन्हा वापरायचं आहे. त्यामुळे काय होतं की भाज्यांचं जे सत्व असतं ते त्या पाण्यात मिसळलेलं असतं, ते वाया जात नाही. ते पाणी मिक्स केल्या त्या भाज्यांमध्ये ते पाणी मिक्स केल्यानंतर आपल्याला जर भाजी अजून घट्ट किंवा तर भाजी अजून पातळ हवी असेल तर आपण एका साईड पाणी गरम करून ते सुद्धा त्यामध्ये ॲड करू शकतो. आमच्या घरी थोडी पातळच भाजी लागते, त्यामुळे मी पाणी ॲड केलेलं आहे. त्यानंतर एका साईडला आपल्याला पाव अशा पद्धतीने तव्यावर गरम करून घ्यायचे आहेत, ज्यामुळे ते नरम आणि सॉफ्ट होतात, तसेच ते खायलाही चविष्ट लागतात. वरून आपण भाजीत त्यानंतर बटर ॲड केलेलं आहे, तसेच पावालासुद्धा मी बटर लावलेलं आहे. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही बटर किंवा आपल्या घरचे गावरान तूपही पावाला लावू शकता, तेही सुद्धा छान लागतात. गॅस बारीक फ्लेमवर ठेवून भाजीला आपण एक दोन उकळ्या येऊन द्यायच्या आहेत. अशा पद्धतीने आपली चविष्ट अशी पावभाजी तयार होते. पावभाजीसाठी मी कांदा, बारीक कांदा, कोथिंबीरसुद्धा चिरून घेतलेला आहे, तुम्ही पाहू शकता. आणि अशा पद्धतीने आपण प्लेटमध्ये हे सर्व सर्व करून घेऊ शकतो. फक्त वीस मिनिटात ही भाजी तयार होते. ही रेसिपी आवडल्यास.